नमस्कार, tv9 मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. पुण्यामधून एक महत्त्वाची बातमी. पुण्यात मतदान अधिकाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. देशाचं संरक्षण करणाऱ्याला मतदान करा अशा प्रकारचं अपील तो अधिकारी मतदारांना करत होता. पुण्यातील शिवाजी मराठा मतदान केंद्रावरचा हा सगळा धक्कादायक असा प्रकार आहे. त्यानंतर या मतदान अधिकाऱ्याला आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. शिवाजी मराठा मतदान केंद्रावरचा हा सगळा प्रकार आहे. देशाचं रक्षण करणाऱ्यालाच मत द्या असा हा अधिकारी येणाऱ्या मतदारांना सांगत होता. पुण्यातला हा सगळा प्रकार आहे.
त्यांना हेमंत करकरे
ते सांगितलं ना त्याला. सांगतात की देशाचं संरक्षण करणाऱ्याला मतदान करा, अधिकारी सांगतो.
आणि पोलीस अधिकारी जे शहीद झाले त्यांना
हा, ते सांगितलं ना त्याला.
अधिक माहिती आपण घेऊयात
हेमंत करकरेबद्दल ज्या पोलिसांचा अपमान केलेला भाजपने काल, त्याचं काय?
सांगतात की देशाचं संरक्षण करणाऱ्याला मतदान करा, अधिकारी सांगतो.
आणि पोलीस अधिकारी जे शहीद झाले त्यांना हेमंत करकरेबद्दल ज्या पोलिसांचा अपमान केलेला भाजपने काल, त्याचं काय?
हा, ते सांगितलं ना त्याला.
अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, काय नेमका हा सगळा प्रकार आहे? अधिकारी खरंच अशा प्रकारचं आवाहन करत होता का?
नक्कीच निखिला, पुण्यातील शिवाजी मराठा हायस्कूलच्या मतदान केंद्रावरती एक अधिकारी येणाऱ्याला सांगत होता की देशाचं रक्षण करणाऱ्याला मतदान करा. आणि प्रकार जो आहे तो काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आला आणि त्यांनी तत्काळ पोलिसांना बोलवलं. त्याचबरोबर काँग्रेसचे उमेदवार मोहन जोशी आणि अनेक पदाधिकारी जे आहेत ते या केंद्रावरती पोहोचले आणि राकेश राजेश भोसले असं या मतदान अधिकाऱ्याचं नाव आहे आणि त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. हा प्रकार जो आहे हा सकाळपासून चालू असल्याचं निदर्शनास येत होतं. मात्र ज्यावेळेस काँग्रेसचा कार्यकर्ता त्या ठिकाणी मतदान करण्यासाठी गेला त्यावेळेस हा अधिकारी सांगत होता, त्याने हा सर्व प्रकार पोलीस यंत्रणेला त्याचबरोबर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सांगितला आणि हा प्रकार जो आहे उघड झाला आणि या मतदान अधिकाऱ्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. निखिला.
नक्कीच, धन्यवाद सागर एकूणच माहितीबद्दल. देशाचं रक्षण करणाऱ्याला मतदान करा असा अधिकारी केंद्रावरच हा अधिकारी सगळ्यांना सांगत होता आणि त्यामुळे सध्या या अधिकाऱ्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.